त्याचबरोबर आता मी तुळजापूरला चाललोय आणि तिथं आबा आहेत.
काल जे आपण कोंबडे कोंबडे फक्त वेगळे केलेले आहेत तर ते पहिल्यांदा सोडलेत मी. पुन्हा पाऊस चालू होतो अजून, म्हणून सकाळीच थोडा वेळ शेळ्या या ठिकाणी फिरवलेल्या आहेत. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काल जे आपण कोंबडे कोंबडे फक्त वेगळे केलेले आहेत तर ते पहिल्यांदा सोडलेत मी. 2 शिफ्टमध्ये आता कोंबड्या सोडायच्या आहेत आपल्याला. हे कोंबडे जे आहेत तर ते आपण वेगळे केलेले आहेत सुरुवातीला, ते आज सोडलेत सकाळी फक्त कोंबडे. आणि ज्या छोट्या कोंबड्या किंवा 2 नंबरच्या आणि ह्यांच्याबरोबरच्या ज्या कोंबड्या आहेत तर ते आतच आहेत, त्या थोड्या वेळानं म्हणजे ह्यानंतर ह्या पिंजऱ्यामध्ये घालायच्या आणि मग ह्या कोंबड्या सोडून द्यायच्या, अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आता हे निवांत चरतात आणि ह्यांच्यात जर सोडलं, ह्या कोंबड्यामध्ये जर सोडलं तर ह्या कोंबड्या ह्यांना, हे जे कोंबडे आहेत ह्या ह्यांना टोचा मारतात, त्याच्यामुळं ह्यांना वेगळं केलं होतं काल आपण. आणि सकाळी ह्यांना बाहेर सोडले मोकळं. 2 तास ह्यांना बाहेर सोडून पुन्हा नंतर ह्याच्यामध्ये कोंडायचं आणि मग ह्या कोंबड्या सोडायच्या बाहेर. काल एका शेळीने बोकड दिलेला आहे. पुन्हा पाऊस चालू होतो अजून, म्हणून सकाळीच थोडा वेळ शेळ्या या ठिकाणी फिरवलेल्या आहेत. त्या ठिकाणी बोरीचं जे झाड आहे त्या ठिकाणी हा मोर जो आहे तो दररोज त्याच ठिकाणी सकाळी बसलेला असतो. दररोज एकही दिवस कधी असं नाही, कंटिन्यू जेव्हा जेव्हा इथं येतो सकाळी बघतो तर हा तिथेच बसलेला असतो दररोज. त्याला काय जागा आवडते ते काय माहिती. धुकं चालू झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पवनचक्की अर्धी दिसते, वरची पवनचक्की दिसत नाही ह्या धुक्यामुळं. वातावरण एकदम मस्त झालेलं आहे.
म्हशीला घटसर्पाचं लसीकरण करण्यासाठी डॉक्टर आलेले आहेत.
तर आता पावसाने चांगली उघाड दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आता आम्ही कुळवायला सुरुवात केली. हे बघा ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरच्या कुळवाने कुळवतोय या ठिकाणी. आणि जे आता तण उठलेलं आहे, खरंच आता म्हणजे पाऊस पडल्यामुळं जे तण उठलेलं आहे, आता हे तण सगळं मरून जात आहे. त्याच्यामुळं हे पाऊस खूप उपयोगी पडलेला आहे सध्याचा. आणि वल तर खूपच आहे, कारण पाऊसच तेवढा झालेला आहे. आणि आपला कुळव अशा पद्धतीनं जे आता इथून जे जे वापसलेले रान आहेत, आता खाली जे इकडं ह्या बाजूला जे दिसतंय तर तिकडं वापसा नाही अजून, कारण जसजसा उतार खाली आहे तसं तसं खाली वल्ल रान आहे, अजून चलत नाही, उद्या वगैरे चलेल तिथं. आणि आता इकडून या माळापर्यंत पवनचक्कीपर्यंत जे आहे तर ते आता कुळवून घ्यायचं आहे आणि तणमोड करायची आहे पूर्ण. आणि जर पाऊस जर समजा येणार असेल तर लगेच पेरून पण घ्यायचं आहे, परंतु सध्या तर हवामान खातं पेरू नका म्हणून सांगते. बघू आता ज्या वेळेस योग्य येईल तसं पेरून घ्यायचं.
मस्त बाहेर वातावरण झालेलं आहे पावसाचं सध्या आणि आज शेवट दिवस आहे पावसाचा, कारण नेटवर तर जसं दाखवतोय मला हवामान आणि उद्यापासून उघाड आहे आणि आजचा पावसाचा आनंद घेऊयात. आणि त्याचबरोबर आता मी तुळजापूरला चाललोय आणि तिथं आबा आहेत, आबांच्या सोबत लाईव्ह येणार आहे. आज पहिल्यांदाच यूट्यूबवर लाईव्ह करायचे आपल्याला, तर बघूयात आता लाईव्ह कसं कसं असतं काय नाही, कारण ह्याच्या अगोदर कधी लाईव्हचा अनुभव नाही मला पण. आता चाललोय तुळजापूरला, मी लाईव्ह पण करतोय. आठवड्यातून एक दिवस लाईव्ह मी नक्कीच करणार आहे आता इथून पुढं. तर कधी करेन काय नाही ह्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मी आधीच देईन, पण आज तर पहिल्यांदा करतोय. बघूयात आता कसं लाईव्ह होतं ते. आणि थोड्याच वेळात पाऊस पण चालू होईल मस्तपैकी. तर इथं तुळजापुरात आबा भेटले, बाहेर मस्त पाऊस चालू होय आबा.
मग हाय हाय पाऊस, हाय पाऊस.
हा मग आता लाईव्ह यायलोय आणि बघूयात आता लाईव्ह कसं कसं असतं काय नाही. सुरुवात पहिल्यांदाच लाईव्ह करतोय, आबासोबत गप्पा मारूयात आपण लाईव्ह मध्ये, का नाही?
हां.
होय आबा.
बर.
घ्या आबा.
हां, घेतो की.
छान आहे. हा ना. गावचा जो सिमेंट रस्ता आहे त्याचाच एक भाग म्हणून गावात इथे एक पूल बनवला जात आहे आणि पुलाचा आकार सुरुवातीला छोटा होता, परंतु ST वळावी यासाठी गाववाल्यांनी विनंती करून गुत्तेदाराला सांगून हा पूल थोडासा मोठा बनवण्यात येत आहे. ट्रॅक्टरसाठी डिझेल न्यायला आलो होतो, परंतु कॅन्ड जे आहे ते गळते हे मला कळलंच नाही, म्हणून मी आता नवीन कॅन्ड घेऊन आलो आहे. तोपर्यंत बकेटमध्ये ओतून ठेवलेलं होतं डिझेल आणि आता ह्या नवीन कॅन्डामध्ये ते घेऊन घ्यायचं. आता मी तुळजापूरला चाललो आहे पकवाज शिकण्यासाठी. म्हणजे मी पकवाजचा क्लास लावला आहे. पकवाज मृदंग जो असतो आपला, तो मृदंगाचा शिकण्याचा क्लास लावला आहे. म्हणजे भजनात वगैरे जे मृदंग वाजवतो आपण पकवाज, तर त्याचा क्लास लावलेला आहे आणि आता मी ते शिकायला चाललो आहे तुळजापूरला. आज आहे क्लास तो. एक छंद म्हणून पकवाज शिकायचा आहे मला, बाकी काही नाही. तर आता चालू आहे क्लासवर. आजपासून प्रत्येक शनिवारी गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये भजनाची सुरुवात केलेली आहे आणि मी सर्वांना एकत्र करून आजपासून भजनाला सुरुवात केली. प्रत्येक आठवड्याला शनिवारी आम्ही भजन करणार आहोत.